राधिकाच्या आईचं डोकं खूप दुखायचं, म्हणून ती तिला बाजूच्याच एका क्रिस्टल थेरपिस्टकडे घेऊन गेली. त्या क्रिस्टल थेरपिस्टनी तिच्या डोक्यावरती थोडा वेळ काही क्रिस्टल ठेवले आणि त्याच्यानंतर तिला सांगितलं की आता तुला संध्याकाळपर्यंत बरं वाटेल. आणि त्याप्रमाणे त्या दिवशी संध्याकाळपासून तिच्या आईचं डोकं दुखायचं थांबलं होतं. मग त्याच्यानंतर थोडे दिवस तिच्या आईचं डोकं दुखायचं राहिलं होतं. त्याच्यामुळे त्याच्यानंतर परत जेव्हा वर्षभराने तिच्या आईचं परत डोकं दुखायला लागलं तेव्हा ती त्यांना त्याच क्रिस्टल थेरपिस्टकडे घेऊन गेली. यावेळीही त्या क्रिस्टल थेरपिस्टने तेच केलं. यावेळेला जास्त डोकं दुखत होतं म्हणून तिला 2-3 वेळेला बोलावलं गेलं आणि तो थेरपिस्ट तिच्या डोक्यावर क्रिस्टल ठेवायचा थोडा वेळ आणि त्याच्यानंतर मग तिला घरी जायला सांगायचं. 3-4 दिवस हे झालं, डोकं तर दुखायचं थांबलं, पण हळूहळू तिच्या आईला पॅरालिसिस झाला आणि तिच्या सगळ्या टेस्ट आईच्या बरोबर नॉर्मल असायच्या, पण तिची आईची हालचाल मात्र पूर्ण बंद झाली. आता हिला काहीही कळेना काय चाललंय. तिच्या आईला पॅरालिसिस झाला, तो पॅरालिसिसचा झटका आला, डॉक्टरनी सांगितलं, त्यांनी टेस्ट करावून घेतल्या, त्या टेस्टमध्ये काही येत नाही म्हणून मग ब्रेन झाला, त्याचं MRI झालं, सगळ्या गोष्टी करून झाल्या आणि शेवटी काहीतरी नर्व्हस प्रॉब्लेम आहे जो कुठच्याही स्कॅनमध्ये येत नाही, याच्यामुळे तिला पॅरालिसिस झालाय असं कन्क्लुजन काढून तिचा औषधोपचार चालू होता. आणि अशा परिस्थितीमध्ये राधिकाने सोल ऊर्जाशी संपर्क केला. सोल ऊर्जानी प्रथम तिच्या आईचा पूर्ण डायग्नोसिस केला आणि ज्या वेळेला तो डायग्नोसिस केला त्यावेळेला इकडच्या तपासणी करणाऱ्यांच्या लक्षात आलं की हिचा जो प्रॉब्लेम होता, हिचा जो त्रास होता तो तिच्या शारीरिक कुठच्याही चुकीच्या म्हणजे गोष्टीमुळे किंवा घटनेमुळे नाहीये, तिच्या शारीरिक कोणत्याही दोषामुळे नाहीये, तर तिच्या ऑराच्या 5व्या 6व्या 7व्या थरावरती तो प्रॉब्लेम आहे. याचा अर्थ तो प्रॉब्लेम बाहेर कुठेतरी आहे जो शरीरावरती रिफ्लेक्ट करतो.
आणि त्याच्यामुळे मग त्यांनी जेव्हा पुढे शोध घेतला तेव्हा लक्षात आलं की हे जेव्हा क्रिस्टल ट्रीटमेंट घ्यायला गेली होती त्यावेळेला तिच्या आधी तोच क्रिस्टल थेरपिस्ट एका पॅरालिसिसच्या पेशंटला ट्रीटमेंट द्यायचा आणि त्याच्यानंतर न धुता तेच क्रिस्टल घेऊन तो ह्या बाईला ट्रीटमेंट देत होता. हे केल्यामुळे गडबड अशी झाली की त्याचा जो पॅरालिसिसचा आजार होता तो त्या क्रिस्टलनी शोषून घेतला आणि नंतर हिची डोकेदुखी शोषून घेताना त्या क्रिस्टलमधून तो आजाराचे जी काही एनर्जीज आहेत या या राधिकाच्या आईच्या अंगात आल्या आणि या सगळ्या गडबडीमुळे राधिकाची आई पॅरालिसिसनी त्रस्त झाली. पण ते कारण कोणालाच कळलं नव्हतं, जे सोल ऊर्जाला कळलं. आणि त्याच्यानंतर सोल ऊर्जामधनं तिला फक्त उपाय दिला गेला की कमीत कमी 21 दिवस आणि जास्तीत जास्ती 40 किंवा 60 दिवस हिला रोज फक्त मिठाच्या पाण्याने आंघोळ घाला आणि एवढंच करून बाकी काहीही उपचार न करता राधिकाची आई पूर्ववत झाली आणि तिची डोकेदुखीही गेलेली होती, ती गेलेलीच राहिली. तर याच्यानंतर राधिकाच्या लक्षात आलं की जेव्हा शरीराला आजार होतो तेव्हा शरीराच्या आजाराच्या पलीकडेही बऱ्याच गोष्टी असतात ज्या ॲलोपॅथी डॉक्टरना आणि त्यांच्या तपासण्यांना कळत नाही, पण त्या सोल ऊर्जासारखे जे डायग्नॉसिस किंवा ज्या तपासण्या असतात त्या या सगळ्या गोष्टी पण शोधू शकतात. त्याच्यानंतर मग राधिकाने ही गोष्ट तिच्या मैत्रिणींनाही सांगायला सुरुवात, कारण आत्तापर्यंत मधल्या 5 वर्षात राधिकाने डॉक्टर, टेस्ट, उपचार या सगळ्यांवर आईला बरं करण्याकरता लाखो रुपये खर्च केले होते. पण जेव्हा ती सोल ऊर्जाकडे आली आणि त्याच्यानंतर त्यांनी तिला मिठाच्या पाण्याचा उपचार सांगितला, त्याच्यानंतर एक पैसाही खर्च न करता तिची आई पूर्णपणाने बरी झाली होती.
तेव्हा तिच्या लक्षात आलं की अनेक वेळेला काहीही गरज नसताना लोकांकडून भरपूर पैसे खर्च करवून, भरपूर टेस्ट करवून, भरपूर औषधं खायला लावून त्यांचे सो कॉल्ड उपचार होतात, ज्याच्यामधून उपाय कमी आणि अपाय जास्त होतो. जेव्हा की सोल ऊर्जा नी सुचवलेल्या गोष्टींमध्ये काहीही अपाय न होता कमीत कमी खर्चात फक्त उपाय होतो.